तर सगळ्यात महत्त्वाचं, शेळी पालनामध्ये उतरलात कधी?
2022 मध्ये.
ज्यावेळेस तुम्ही कागदपत्राची जुळवाजुळव करायला गेला तर पहिली योजना कोणती करण्यासाठी अर्ज केले आणि काय काय कागदपत्र जमा केली?
केलं तर अण्णासाहेब पाटील महामंडळाचा LOI काढून घेतला.
बर.
हा बँकेला तो जो लोनचा प्रस्ताव दिला होता त्या प्रस्तावामध्ये त्यांनी सांगितलं तुम्ही योजनेमार्फत पण फाईल टाकू शकता PMGP मधून आणि महिलांना त्याचा 35% सबसिडीचा लाभ आहे.
ते आता जी कागद काढली ही कुठून काढली?
म्हणजे हां.
आता लोकांचं म्हणणं आहे, सर कागदच भेटत नाही, कागदच भेटत नाही, कुठून आभाळातून काढली का ते?
मग आता कोटेशन घेणार आहेत आपण, समज ज्याच्याकडून आपण शेळ्या खरेदी करणार आहे त्यांच्याच नावावर ते पैसे जाते. करा लोकांचा गैरसमज असतो, अधिकारी पैसे मागतायत, हे गैरसमज आहे, आपण त्याचं नाव खराब करतोय.
हम्म.
काही काही वेळेस कसं होतं, सातबारावर बोजा असते पहिली गोष्ट.
हो.
काही लोकांना क्रॉप लोन काढलेले असतात, काही लोकांचं सिबिल डाऊन झालेलं असते, काही जे थोडेफार बँकेत काहीतरी कुटाने झालेले, ह्या गोष्टीमुळे बँक मॅनेजर त्या गोष्टीत रिस्पॉन्स देत नाही.
हो. हो. बरोबर.
तुम्हाला अशी काय अडचण आली का? तुम्ही काय
आलते आलते.
सगळ्या गोष्टी सर, सकाळी उठल्यापासून झाडून घेण्यापासून त्यांचा खुराक, त्यांचा चारा, त्यांचं मेडिसिन, त्यांचे आजार, सगळ्या काही गोष्टी मी सांभाळते.
त्याची किती लाखाची मंजूर झाली?
3 लाखाची,
3 लाखाची. आणि PMGP योजनेअंतर्गत 10 लाखाची.
10 लाखाची,
आणि ह्याच्यासाठी सगळं सहकार्य कुठल्या बँकेने केलंय?
Bank of Maharashtra.
Bank of Maharashtra. मग व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. तुमच्या मनातल्या ज्या शंका आहेत, सर मग ह्याच्यासाठी यांनी काय केलं, कागदपत्र कुठून आणले, मग बँकेनं काय मदत केली, सगळं तुमची भूमिका मी विचारणार आहे आणि हे सगळं जे काय ते खरं खरं सांगणार आहे.
कुठं? हा
तुम्ही प्रत्येक वेळेस काय म्हणायचे, गरीबाच्या घरी शासकीय योजना कधी येत नाही आणि जरी समजा सर आम्ही सगळे कागदपत्र घेऊन गेलो तर आम्हाला कोणी मदत करत नाही.
अरे
तर तुमच्या समोर आहेत मोहटादेवी goat फार्म आणि कुटुंब आहे अमोल कोल्हे आणि स्नेहा कोल्हे. आता हे आपले 11 नंबर बॅचचे, 11 नंबर होती का आपली?
18.
नाही आताची तर आहे, पण आधीची आधी आणले त्यावेळेस 11 नंबर बॅचचे आपले मेंबर.
हा आधीचे 11, हा 11 नंबर.
आता दोघ जण एवढं सुंदर goat फार्म चालवतात आणि सुरुवात कशी केली होती, अगदी साध्या पद्धतीत, साधा शेड, साध्या जाळ्या हे ते, पण खटपट इतकी भयानक केली, विशेषतः अमोलरावांनी आणि त्यांना साथ दिलेली त्यांच्या पत्नीनी स्नेहाताईंनी. तर दोन योजना मंजूर झाल्या. आता जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं, पहिली योजना जे काही आपल्याकडं आर्थिक आणि सामाजिक विकास महामंडळ असतात, तर आपण आता मराठा कॅटेगरीमध्ये असल्यामुळं अण्णासाहेब पाटील महामंडळ, त्याची किती लाखाची मंजूर झाली?
अण्णासाहेब पाटील हा ते 3 लाखाची,
3 लाखाची. आणि PMGP योजनेअंतर्गत 10 लाखाची.
10 लाखाची,
आणि ह्याच्यासाठी सगळं सहकार्य कुठल्या बँकेने केलंय?
Bank of Maharashtra.
Bank of Maharashtra. तर सगळ्यात महत्वाचं, शेळी पालनामध्ये उतरलात कधी?
2022 मध्ये 15 जानेवारी 2022 ला काहीच माहिती नव्हती, एक पण नाही, निगेटिव्ह होतं.
तेव्हा शासकीय योजनेची माहिती होती का? माहित नव्हती. बरं, तुमच्या मनात पण तेच होते की बाबा सरकारी योजना भेटत नाही.
मी बी हा म्हणलं आपल्याला योजनाच येत नाही द्या, नुसतं मनाला आपण बघ, पण अक्षरशः आता जर केली तर बँक काही आपल्यासाठीच आहे.
अच्छा, पण आपल्याला त्या गोष्टी माहीत नसतात,
आपल्याला तिथपर्यंत माहिती नसतात, त्याच्यामुळे आपण म्हणतो नाही आपल्याला योजना येत नाहीत, येत आहेत योजना. कागद बी बँकेच्या मॅनेजरचे आपण जर संवाद साधला, ठीक आहे, एकदा पहिल्या वेळेस म्हणते आणि दुसऱ्या वेळेस म्हणते, पण तेच मार्ग दाखवते, पिछा सोडायचा नाही.
पिछा सोडायचा नाही. बरं, सुरुवात कशी केली होती? सुरुवातीला काही योजना मिळाली ती का?
नाही नाही, काही नाही, खिशातूनच घरूनच सगळं केलेलं होतं साध्या पद्धतीने.
घरूनच सगळं काही साध्या पद्धतीत. जनावरं किती होती?
6 आणले होते, 6च्या आज 48 आहेत विकून बोकडे, हा विकून बोकडे विकून 48 आहेत आज.
48 जण. मधल्या काळात विकल्या काही समजा? बरं, आता मी पहिल्या मुद्द्याकडे येतो. ज्यावेळेस तुम्ही कागदपत्राची जुळवाजुळव करायला गेला तर पहिली योजना कोणती करण्यासाठी अर्ज केले आणि काय काय कागदपत्र जमा केली?
पहिली योजना सर्वात पहिलं तर अण्णासाहेब पाटील महामंडळाचा LOI काढून घेतला.
बरं,
ऑनलाईन
हां, सेतू केंद्रावर जाऊन. त्यानंतर बँकेला तो जो लोनचा प्रस्ताव दिला होता त्या प्रस्तावामध्ये त्यांनी सांगितलं तुम्ही योजनेमार्फत पण फाईल टाकू शकता PMGP मधून आणि महिलांना त्याचा 35% सबसिडीचा लाभ आहे. म्हणजे त्या योजनेमध्ये जातीव्यायक नाहीये, म्हणजे कास्टचं काहीच सगळ्यांना फॅसिलिटी, हां कास्टचं काहीच व्हॅल्यू नाही, सगळ्यांना सारखं आहे.
त्या योजनेचा PMGP ला काहीच नाहीये, ते सगळ्याला आहे. फक्त महामंडळात जर गेलो तर त्याच्यासाठी
तर हां त्याचे
कास्ट आहे
आपले वेगवेगळे
वेगवेगळे महामंडळ येतं सर्वांच्या कास्टसाठी.
प्रत्येक कॅटेगरीसाठी.
हा आपल्यासाठी
असं नाही की बाबा आता हे मराठा आहेत म्हणून यांना अण्णासाहेब पाटील, सगळ्या कास्टसाठी सगळे वेगवेगळे महामंडळ आहेत आणि जिल्ह्याच्या ठिकाणी त्याचे ऑफिस पण येतं.
महामंडळ आहेत, ऑफिस आहेत.
हां
बरं, मग तुम्ही पहिली कोणती? आता मग सुरुवातीला PMGPचं घेतलं.
हां, PMGP मधून त्याच्यामध्ये 3 असतात. KVIB मधून घेतलेले मी, खादी व ग्रामोद्योग महामंडळ, म्हणजे जिल्हा उद्योग केंद्रातून त्याची माहिती घ्यावी लागते. आणि त्यासाठी काहीच नाही, आपला आधार, पॅन, लोकसंख्या, गावचं लोकसंख्या प्रमाणपत्र, त्यानंतर प्रोजेक्ट प्रकल्प अहवाल, ह्या गोष्टी आपल्याला तिथं जाऊन सबमिट करावं लागतात. त्यानंतर 3 दिवसात आपल्याला मोबाईलवर ऑनलाईन आपली प्रिंट येऊन जाते.
अशी तर
परत एकदा मी हे करतो. स्नेहाताई, कोणकोणते कागदपत्र एकदा रिपीट करा फक्त नावं तुम्ही जे जमा केली समजा सुरुवातीला.
ठीक आहे, हे PMGPचं माझं ऑनलाईन आलेलं मोबाईलवर.
हे ऑनलाईन तुम्ही सबमिट केल्याच्या
हां
नंतर
नंतर आलेला
आलेलं.
डबल
हो
कागद आहे समजा उदाहरणार्थ.
कागद
हो हो.
आता जी कागद काढली ही कुठून काढली?
हां,
आता लोकांचं म्हणणं सर कागदच भेटत नाही, कागदच भेटत नाही, कुठून आभाळातून काढली का ते? नाही. कोणकोणते कागद होते?
ही सगळी कागदपत्र आपली जनरल आहेत, आपल्या स्वतः जवळची कागदपत्र आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड, लोकसंख्या प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र आपण गावातून मिळू शकतो. राहिला प्रश्न फक्त प्रोजेक्ट प्रकल्प अहवालचा, तर तो आपण जो पण व्यवसाय करू त्याचा प्रोजेक्ट प्रकल्प अहवाल तर आपल्याकडे असतोच. बस, याच्या व्यतिरिक्त कोणताही कागद लागत नाही त्यामध्ये.
बरोबर आहे,
अहवाल सीए पण काढून देते, असं काही नाही की आता आपल्यालाच बनवायचं आहे, असं काही नाहीये. सीए कडे जायचं, प्रोजेक्ट रिपोर्ट द्या म्हणायचं, पैसे सगळे दुसरे हा त्याच्या ना तुम्हाला शेडसाठी जिथं तुम्ही अँगल जाळी पत्र घेणार त्या दुकानदाराच्या नावावर ते पैसे जाणार, कारण बँक हा त्याच माणसाच्या नावावर पैसे जाणार.
ते आपल्याकडचे आपल्याकडे पैसे जे आहेत जिथून जे करताय त्याच्या अकाउंटवर पैसे जाणार. बरं, जिथून शेळ्या घेणार, बर,
कारण ते शासनाचं असं आहे, काही काही लोकांनी काय केलं, पहिले देत बी होते, हा हे दुसरीकडून खर्चून टाकायचे का.
डायरेक्ट अकाउंटवर यायचे, हे दुसरीकडेच खर्चून टाकायचे आणि शेळी.
पालन नाही, शेळ्या नाही, काहीच नाही.
काही काहीच नाही. म्हणून आता हा नियम काढलेला आहे.
<laughs>
तर आता माझा मी काय केलं, पहिला हप्ता भेटला, तुम्ही तर बघितलंय कंपाऊंड हे ते त्या दुकानदाराच्याच नावावर पडला होता, त्यांनी सामान दिलं. असं काही नाही की देत नाही, सगळे देतात. आता शेळ्यांचं कोटेशन आपण जे घेणार आहेत ते त्यांच्याच नावावर उद्या परवा पैसे, सोमवारी मंगळवारी पैसे पडणार आहेत.
बर बर
कारण तिथून गेलं का आपण फक्त शेळ्याच घेऊन यायचं काम आहे. बँक पैसे ऑलरेडी देते त्यांना, कारण त्याचा आपल्याला एक त्याचा फोटो बी देते किंवा झेरॉक्स बी देते, सगळं. असं काही नाही, PDF मध्ये पाठवते आणि झेरॉक्स बी देते, बाय पैसे पोहोचले तुमचे.
बर. आता दुसरी गोष्ट, कागदपत्र काढण्यासाठी कालावधी किती लागला आणि खर्च किती झाला अंदाजे सगळा समजा? कारण कसं असतं, धावपळ असते, जाणं येणं काही ठिकाणी सरकारी नसतं,
हा, कालावधी म्हणजे कालावधी आमच्याकडूनच उशीर झाला. कालावधी गेल्यानंतर लगेच फक्त ऑनलाईनचे जे डॉक्युमेंट्स होते त्यांना फक्त 3 दिवस लागले. बाकी डॉक्युमेंट्स तर आपल्याकडे होते. आणि खर्च मिनिमम आम्हाला आमच्या इथं कागदपत्राचा खर्च मिनिमम जरी धरला तर 10,000, आणि आम्ही औरंगाबादला असतो त्याच्यामुळं आम्हाला फक्त जायला यायला जास्त पैसे गेलेले आहेत.
थोडंफार बेजारी झाली समजा.
हा बस.
म्हणजे एक 8-10 हजारामध्ये सगळे कागदपत्र तुम्हाला सगळे रिपोर्ट बिपोर्ट तयार करून झाले सगळ्या गोष्टी.
हो हो, आरामात. हो हो हो. आणि बँकेने आजपर्यंत एक रुपयाही घेतला नाही. विशेष सांगायचं म्हणजे की असं हे आपण म्हणतोय ना, चर्चा होती.
बरं, विशेष म्हणजे तुमची ग्रामीण बँक आहे.
हा हो.
हा, ग्रामीण लोकांचा गैरसमज असतो, अधिकारी पैसे मागतायत, हे गैरसमज आहे, आपण त्याचं नाव खराब करतोय.
हम्म.
त्यांनी चहा पण पिला नाही आपल्याकडून.
बरोबर. बरं, एक गोष्ट दुसरी आता ज्यावेळेस तुमचं PMGPचं होणार आहे त्यावेळेस बँकेच्या अधिकाऱ्यांना इथं बोलून एक व्हिडिओ करायचा,
हा
हो
हा, हे खरं करणार, ते पण
कारण ते पण लोकांना कळायला पाहिजे आपल्याला.
हो हो हो.
कळालं पाहिजे. मीच म्हटलं आणि ते पण म्हणले की तुम्ही आमचं बॅनर लावा, आपली बँक ही लोकांना देण्यासाठीच आहे, पण लोकांच्या डोक्यात काय आहे की बा नको.
हा. नाही अमोल दादा, काय आहे माहिती का स्नेहाताई, खरं होते बरं का, काही काही ठिकाणी उदासीनता दाखवली जाते बँकेकडच्या कर्मचारी अधिकाऱ्याकडून सुद्धा होती ही गोष्ट.
बरोबर आहे. बरोबर आहे.
लोक सगळी कागदपत्र घेऊन तयार असतात पण त्यांची उदासीनता असते त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
नाही, त्यांचं काय असतं ते आहे ना, तुम्ही काय करा, तुम्ही म्हणता ना आता मी आजच आलो आणि मला लगेच रिस्पॉन्स आजच द्यावा, त्याच्या ज्या बँक आपल्या गाव ज्या बँकेला दत्तक आहे त्या बँकेला जवळपास 18-19 खेडे असते, कारण त्याला सगळेच बघ ना, आपली एकट्याचीच फाईल नाही बँकेत, आपल्या अगोदरच्या फाईल गेलेल्या आहेत.
पण हे पण कळणं गरजेचं आहे. आणि आता त्यांना आपण दाखवल्याशिवाय कसं होईल? बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही बँकेनं फाईल जर हातात, मॅनेजर साहेबांनी जर फाईल हातात घेतली की समजून घ्यायचं आपलं काम होणारच आहे.
थोडासा इन्फ्लुएन्स.
जर त्यांना द्यायचं नसलं तर फाईलच घेत नाहीत ते.
नाहीतरी
बरं, दुसरी गोष्ट एक आता याच्यामध्ये तुम्हाला एक विचारायचं, काही काही वेळेस कसं होतं, सातबारावर बोजा असते पहिली गोष्ट, काही लोकांना क्रॉप लोन काढलेले असतात, काही लोकांचं सिबिल डाऊन झालेलं असते, काही जे थोडेफार बँकेत काहीतरी कुटाने झालेले, ह्या गोष्टीमुळे बँक मॅनेजर त्या गोष्टीत रिस्पॉन्स देत नाही.
हो हो हो. बरोबर आहे.
तुम्हाला अशी काय अडचण आली का? तुम्ही काय पर्याय शोधला?
आलते आलते, मला त्याची अडचण आलेली आहे. ते वडिलांनी करप लोन घेल होतं 2019 मध्ये, तर वडिलाचं म्हणणं, बँकेच्या मॅनेजर साहेबाचं म्हणणं असं आलं, तुमच्या वडिलाच्या नावावर कर्ज आहे तर तुम्ही पहिलं ते भरा.
बरं.
मी म्हणलं ठीक आहे, मी भरतोय, पण मला तुम्ही देता म्हणून काय गॅरंटी? म्हणजे मी माझा निगेटिव्ह बी द्यायला पॉईंट विचारला.
बरोबर आहे ना, आपल्या मनात शंका येणं गरजेचं आहे ना.
मी आता इकून आता समज ठीक आहे, एवढी रक्कम माझ्याकडे नाहीये, मीच तुमच्याकडे लोन मागायला येईल, तुम्ही पहिलंच ते भरा म्हणतात आणि द्यायचं आधीच. तर मग ते म्हणे तसं काही नाही आहे, तुम्हाला ऑप्शन असते त्याच्यात, फक्त त्यांच्याशी थोडं 2 मिनिटं वेळ घ्या द्यायचा, सर मला याच्यात सविस्तर माहिती द्या. ते सांगतात कोणाकोण मित्राकोण याच्याकोण त्याच्याकोण जमा करा, तुम्ही आज भरा, तुम्हाला 4 वाजे लोक किंवा उद्या.
तुम्हाला लगेच मिळालं,
लगेच मिळाले.
लगेच
किती आपण भरले होते 1.53, तर आपल्याला 1.48 लगेच दिले वापस, रिन्युअल करून भेटून जाते.
रिन्युअल करून भेटते.
रिन्युअल करून सगळ्या गोष्टी.
हे लोकांचा गैरसमज आहे, बँकेचे मॅनेजर भरून घेते ना नंतर म्हणजे निवडली काहीच नाही. हे हा
ते शाश्वती घेणं गरजेचे आहे समजा,
हो, शाश्वती घेणं
शाश्वती घेणं गरजेचे,
शाश्वती घेतली काय अडचण आहे ते
गरजेची आहे.
कारण आणि माणूस आपलं सिबिल ओके असलं पाहिजे.
बरोबर आहे.
आधी सिबिल चेक करा. जर आपण मोबाईल घ्यायला असेल, मोबाईलचा हप्ता जर बंद झालेला असेल तर तुम्ही हा हा आणि त्याच्यामध्ये आपल्या फॉर्म रजिस्टर करा, आपल्या फॉर्मच्या नावानं अकाउंट उघडा, त्याच्यावर भलं नाही तर मित्रालाच फोनपे पैसे मारायला लावा, आपलेच पैसे टाका आणि आपलेच याला घ्या, आपलेच पैसे त्याच्या अकाउंटला टाका आणि त्याचा चेक घ्या, चेकद्वारे काही यावर दाखवा, सिबिल व्यवस्थित करा, खालीवर दाखवा, 6 महिन्याचं तरी स्टेटमेंट निघायला पाहिजे.
बरं, पर्याय ना तुमच्या नाव झाल्यावर नाही झालं तर बायकोच्या नावावर करा, बरोबर आहे का? करेक्ट करेक्ट. सिबिल व्यवस्थित करा. बरं, आता दुसरी गोष्ट, जी 3 लाखाची योजना मिळाली याच्यामध्ये तुम्हाला मूळ रक्कम किती आहे, सबसिडी किती येणार आहे आणि तुम्हाला भरायचे किती, समजा सगळे याच्यात फायदा काय आहे किंवा व्याज लागणार मग ते व्याज कोण भरणार?
ह्या 3 लाखात तर सबसिडी 35% ऑलरेडी आलेली आहे. जे मी PMGPचं म्हणते ना, ते जेवढं म्हणजे प्रत्येक हप्त्याला आपल्याला त्यांनी सबसिडी लागू केलेली आहे.
हम्म हम्म
तर याच्यामध्ये मला 35% सबसिडी ऑलरेडी जमा झालेली बँकेकडे. त्याच्यानंतर परत ते अण्णासाहेब पाटील महामंडळाचा व्याज परतावा पण मला मिळालेला आहे. जे माझं सबसिडी कटून जी रक्कम माझी मुद्दल आहे त्याला व्याज अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मला फक्त आता बँकेला फक्त जे मुद्दल आहे तेच पैसे भरायचं काम आहे.
आता आपल्याला बँकेला किती भरायचे आहेत? 10 लाखाचं समज आपलं ते लोन झालेलं आहे, ते आता आपल्याला फक्त 6.5 लाखच भरायचे आहेत.
त्याच्यामध्ये
हा,
35% सबसिडी आहे ना 10
बरोबर आहे,
आणि त्याच्यामध्ये व्याज बिनव्याजी.
लाखामध्ये आपलं व्याज पण आपण नाही भरणार, म्हणजे फक्त आपण व्याज पण
व्याज पण नाही लागणार.
अण्णासाहेब पाटील महामंडळ व्याज परतावा.
नाही लागणार, तेच भरणार. त्याला पण PMGP ला पण व्याज अण्णासाहेब पाटील महामंडळच भरणार आणि याला पण तेच भरणार, कारण हेच येलो आहे त्याला जोडायला आहे. कारण जर कोणाला वेलो आहे बघायचा असेल तर अशा प्रकारचा येलो आहे असतो.
ही पूर्ण जशाच तशी कागदपत्र त्या घेऊन आले आता.
तो काढला काढला निघतो.
बरं,
कारण असं व्हायला नको की लोक म्हणते तिथपर्यंत जातच नाही, त्याच्यामुळे पुरावे सहित आणलेले आहे. फक्त काय याचा उद्देश एवढाच की तरुणांनी याच्याकडं कल देणं गरजेचं आहे. काहून की लोक म्हणतात भांडवल नाहीये, याच्याकडून त्याच्याकडून व्याजाने काढण्यापेक्षा बँक ही आपल्यासाठीच आहे. फक्त बँकेचा पाठपुरा व्यवस्थित जर केला तर नक्कीच मॅनेजर साहेब बी रिस्पॉन्स देतात, सगळ्याच गोष्टी होत्यात.
Correct correct. बरं, मी आवर्जून मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
त्याच्यामुळे हे डाऊट आहे.
मी 2 वर्षापूर्वी एक व्हिडिओ केला होता अमोल कोल्हे यांचं shelipalan नावाचा. तुम्हाला जर आठवत असेल, काही जणी पाहिला नसेल तर 2 वर्षाखालचा व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघा. त्यावेळेस नेमकी सुरुवात होती आणि एक साधी चवळीची गव्हाण केलेली होती बघा त्यांच्या वडिलांनी.
हा नेमकी सुरुवात होती आपली.
ती दाखवायचा उद्देश हा तुम्हाला सांगायचा की 2 वर्षापूर्वी उतरले होते आणि जीव लावून नवरा बायकोनी ह्या गोष्टीमध्ये कागदपत्र, छाननी, बँक योजना इतकं म्हणजे त्याचा हे केलं. माझ्या फार्मवर 3 वेळेस चक्कर मारली आणि
हा का हेच. आणि याला विशेष म्हणजे असं आहे, असं नाहीये पुन्हा विशेष सर लोक म्हणतायत प्रमाणपत्रच नाहीये आणि हा व्यवसाय यांचा, हा गैरसमज आहे.
प्रमाणपत्राशिवाय होतच नाही ना, लोन होत नाही, जरुरी आहे.
प्रमाणपत्राशिवाय होत नाही, प्रमाणपत्राची झेरॉक्स त्याला जोडावंच लागते फाईलला.
अनुभव सर
प्रशिक्षण प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र
कारण मॅनेजर साहेब म्हणते तुम्हाला प्रशिक्षण कुठे घेतलं आणि तुम्हाला अनुभव काय आणि कशा आधारावर लोन द्यायचं, दोन्ही प्रमाणपत्र लागतं, अनुभव बी लागतं आणि याचं बी लागतं.
आणि दोन्ही कुठून मिळाले?
ते सतीश सरच्या फॉर्मवर असं तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर माझी त्याच्यात ओळख तर खूप आहे, पण लोकांचा गैरसमज आहे.
मित्रांनो, तुम्हाला लिटरली सांगतो काय माहितीये का, त्यांनी सगळ्या गोष्टी तंतोतंत फॉलो केल्यात आणि ह्या सगळ्या केलेल्या गोष्टीचं फळ असं आहे की आज सगळ्या योजना मंजूर झाल्या.
हे लागते. केलेलं आहे. हे दाखव आणि प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवतो.
हा, थांब.
आता दुसरी गोष्ट, एक प्रोजेक्ट रिपोर्ट जो सॅम्पल दिला होता त्याच्या आधारावरती तुम्ही इथं डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून घेतला.
हो हो.
हा प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तुमच्याकडचे, आता मला वाटतं हे स्नेहाताईच्या नावानं बनवलेलं आहे ना पूर्ण.
15 पेजचा आहे, ज्याच्या नावावर आपलं रजिस्ट्रेशन त्याच्या नावावर.
हा, आता हे पूर्ण त्यांनी काय केलं, त्यांनी मिसेसच्या नावावरती सगळ्या गोष्टीच्या नोंदी केलेल्या, सगळी कागदपत्र आणि एक सेपरेट सगळे इथं हा सूर्य हा जयद्रथ तुमच्या समोर आणलाय. मग ह्या सगळ्या गोष्टीचे एस्टिमेट सगळ्या गोष्टी तयार केल्याच्या नंतर ह्या तुम्हाला योजना मिळाल्या. आता बरं, आता दुसरी गोष्ट, जिल्ह्याच्या ठिकाणी काही काही लोक असतात बँकेकडून म्हणा किंवा शासनाकडून म्हणा किंवा याच्यात, तर असं तुम्हाला आता इकडे आणखी कोण्या अधिकाऱ्याची किंवा याची मदत मिळाली का किंवा ज्यांनी तुम्हाला सगळ्या गोष्टीच्या बाबतीत अडीअडचणीत बँकेत किंवा याच्यात सहकार्य केलं?
हो.
हा हा सहकार्य करते ना प्रत्येक बँकेच्या.
कोण कोण केलं होतं?
तुम्ही जा, प्रत्येक मॅनेजर साहेब ते स्वतः विचारतात काय अडचण आहे. तर देशमुख सर म्हणून एक आहेत आणि शिंगारे सर म्हणून एक होते आम्हाला. देशमुख सर हे संभाजीनगरला आहेत, तिथं त्यांचं हे ते डायरेक्टर आहेत, त्यांची मदत भेटली.
असे संस्थेचे.
त्याच्यानंतर शिंगारे सर आहेत, झोनल ऑफिसला आहेत, त्यांची मदत भेटली. मॅनेजर साहेबाची मदत भेटली. बनवताना जर कोणाला फाईल टाकायची असेल तर बनवताना 2 सेट बनवा, म्हणजे एक झोनल ऑफिसला सेट जात असतो आणि एक बँकेला राहत असतो.
अच्छा,
एक आपल्याकडे पण पाहिजे, एक
एक बँकेला सबमिट करायचा, म्हणजे दोन्ही सेट बँकेतच द्यायचे,
आणि एक
एक आपल्याकडे पाहिजे.
एक आपल्याकडे पाहिजे आपण काय काय दिले त्यांना
आपल्याकडे झेरॉक्स कॉपी ठेवायची त्या सगळ्या
हा,
त्याचाही.
गोष्टी.
हा, आणि फाईल जर मॅनेजर साहेबांनी घेतली, ते जर म्हणले बा तुम्हाला 8 दिवसांनी पाठवतो, तर 8 दिवसांनी द्यायला परत जायचं, सर फाईल पाठवली का, फॉलोअप.
मेन म्हणजे आपल्याला एवढं म्हणजे उबाळे सरांनी ट्रेनिंग मध्ये आपल्याला ज्या गोष्टी सांगितल्या त्याच आपल्याला त्याचंच आपल्याला अनुकरण करायचंय थोडक्यात.
हा, त्याच केल्या फॉलोअप, तेच करायचं आहे, सेम आहे.
जे सांगितलं उबाळे सरांनी.
जे ट्रेनिंग मध्ये
हा
हा,
उबाळे सरांनी शब्दाने शब्द सांगितलाय त्याचाच
हा
तेच आहे,
फॉलो करायचा आहे.
हा, बस.
आणि अडचण जर आली तर आपली संस्था, आपण आपला फार्म सदैव उभे आहोत,
बाकी काहीच नाही. आपलं आहेत ना उभे आहोत.
आपण विचारू शकतो ना, आपण जर लिगली सगळ्या काही गोष्टी बरोबर जर घेऊन गेलो तर आपण त्यांना विचारू शकतोय ना की काय प्रॉब्लेम काय म्हणून.
कारण कधी काय अडचण आली तर
आणि ते पण सरांनी सांगितलंय कशा पद्धतीने विचारायचं.
आणि सर एक विषय असा आहे, जर आपण आता काही लोकांना करायचं नाही, फक्त मला योजनाच घ्यायची आहे, त्याच्यामुळे बाकी 10 लोकांचं पण नुकसान
नुकसान होतं.
नुकसान होतंय ना.
होतंय. त्याच्यामुळे ज्याला करायची इच्छा मनातून असेल त्यांनीच करा. कारण मी जर आता केली आणि मी जर पुन्हा हे व्हिजिटला येत असते, मी जर बंद केलं तर त्याला की आता माझं गाव आहे, मग त्याला माहिती ह्या गावामध्ये नुसतं योजनेत पुरतंच हे करतं, म्हणजे आपल्यामुळे अख्ख्या गावाचं नाव हे होऊन जातं की नको बा असं आहे.
बरोबर, जेन्युइन करणाऱ्यांनाच ह्या गोष्टी कळतात.
हा, कारण ज्यांना मनातून करायचंय shelipalan, ज्याची तयारी मेहनत करायची त्यानंच याच्यात पडावं, नाही तर मला कागदपत्रे दाखवायचे आहेत त्याच्यात पडू नाही.
आता आणखी एक गोष्ट मित्रांनो तुम्हाला आवर्जून सांगतो. मुद्दा असा आहे की अमोल दादा त्यांचा दुसरा व्यवसाय औरंगाबादला, संभाजीनगरला, तो सांभाळत सांभाळत इथं सगळ्या गोष्टी करतात.
लेबरचं
याच्यामध्ये पावला पावलावर खांद्याला खांदा लावून साथ दिली ती त्यांच्या पत्नीने.
माझ्या पत्नीनं,
आता ह्या गोष्टीसाठी मी मुद्दा म्हणतो की तुमची काय काय भूमिका असते ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात, तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीत नवऱ्याला साथ देता, मग त्याच्यात सगळं आलं, सांभाळणं वगैरे असो किंवा कागदपत्राच्या संदर्भामध्ये, आतापर्यंत कुठल्या कुठल्या गोष्टीत साथ राहते?
सगळ्या गोष्टी सर, सकाळी उठल्यापासून झाडून घेण्यापासून त्यांचा खुराक, त्यांचा चारा, त्यांचं मेडिसिन, त्यांचे आजार, सगळ्या काही गोष्टी मी सांभाळते. आणि विशेष म्हणजे शेतात पण.
कारण मेडिसिनच्या बाबतीत जर म्हटलं तर मी शून्य आहे.
असं काही नाही, मोठेपणा दाखवत नाहीये. मेडिसिन मला काहीच माहिती नाहीये, मी तिच्याकडून काही गोष्टी शिकलोय. नाही पूर्ण मेडिसिन हँडल ती करते, फक्त सलाईन लावता येत नाही, बाकी पूर्ण तीच करते.
आणि एक किस्सा तुम्हाला सांगतो आवर्जून.
IM वगैरे.
एके दिवशी रात्रीच्या वेळेलाच खत खाल्ला होता ना, रात्री 9:30च्या टायमाला अमोलदादा होते संभाजीनगरला आणि त्यांच्या शेळ्यांनी खताची थैली इकडे ठेवलेली होती,
हा, 9:30ला.
इथं ठेवली.
खत खाल्ला. तर किती शेळ्या होत्या त्या?
6.
5 शेळ्या.
5-6 शेळ्यांनी जवळपास खत खाल्ला होता. तर या वेळेला रात्री काय करावं म्हणून कुठेतरी ती डोक्यात गोष्ट आठवली, त्यांनी चिंचचा पाला वरपून मिक्सरमध्ये काढून त्याचं
<laughs>
हो सांग.
पाणी तयार करून ते बरं ते कसा किस्सा होता, किती वाजताची घटना होती?
शेळ्यांना पाजलं. ती 9:30 वाजले होते.
हा
आणि काय झालं, जे शेळ्यांना चारा आणला होता ना, तर ते थोडंसं जागेची अडचण असल्यामुळे तो चारा आणि शुग्रास म्हणून भेटते ते कांडी आपली
कांडी
हो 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 हा हा
दूध वाढण्यासाठी, ती कांडीचं पोतं आणि खताचं पोतं शेजारी ठेवण्यात गेलं. आणि 9:30 वाजता सासूबाईंना मी म्हणलं आपल्याला शुग्रास द्यायचं शेळ्यांना, त्यांनी ते दिलं टोपल्यात, पण ते मी म्हणजे माझी चुकी होती ती खरं जर पाहायला गेलं तर, कारण की मी ते न पाहता शेळ्यांसमोर ते टोपले ठेवले. आणि नंतर खाल्ल्याच्या नंतर शेवटला शेळी खात नाही म्हणून मी बघितलं की शेळी का बरं खात नाहीये टोपल्यातलं ठेवलेलं खाद्य, तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की हे शुग्रास नाही, हे खत आहे. मग तिथून पुढे मी बाजूला थोडस
त्याच्यात खत ते फक्त कळलं का नाही हे बी सांगतो. कलर सेम होता सुगरातचा आणि याचा कलर सेम असल्यामुळं, आणि सुगरातचं खाल्लं जे खाली बुडाचं असतं का ते भुकटी झालेलं राहतं, आदळून आदळून पोतं, त्याच्यामुळे ते गलतीने गेल्या गेलं ओळखूच नाही आलं.
कलर सेम होता त्याचा खताचा.
आणि वडिलाला डाऊट आला. वडिलाचं याच्यात मला लय मोठं योगदान वडिलाचं आहे, कारण वडिलांनीच पूर्ण हा सेटअप आजपर्यंत मी तिकडं असतो, वडिलांनीच सांभाळलेला आहे. इथं आम्ही इथं आलो तरच आम्ही येत नाही तर वडीलच असतील, कारण हे पूर्ण वडिलाच्याच याच्यातली हे.
बरोबर. ते दोन्ही हात असल्यासारखे ना
वडील मला म्हटले अरे ही शेळी सुगरास तर खाऊ कधीच ठेवत नाही माग, मग आता हे काहून खायना, म्हणून वडिलांनी खाली वाकून हातात घेतलं तर म्हणले हे तर दाणेदार आहे,
खत आहे.
हे तुम्ही तर शेळ्याला काय दिलं? म्हणलं सुगरास दिलं होतं, आत्ता हिनं ठेवलं नाही. म्हणे तुम्ही त्या शेळ्यांना खत खाऊ घातलं, आता काय करायचंय लवकर करा, यांना म्हणजे 20 व्हायच्या आधी, त्याला भिनायच्या आधी.
त्यावेळेस सावळे सरांना फोन केला, म्हणजे डॉक्टरनी एका पण डॉक्टरनी फोन उचलला नाही आमच्या.
आणि
हा,
रात्रीच्या वेळेला
विशेष असं झालं तर त्यावेळेस सगळ्या डॉक्टरांना फोन केला, पण म्हणजे
रात्रीच्या वेळेला.
उशीर होता झालेला त्या
उशीर आला
हो,
गोष्टीमुळे
असेल, जेवत असतील, काही असेल, नंतर आला ज्यांनी पण पाहिला नंतर केला तर कोणी ताक सांगितलं, कोणी ताकाचं दही सांगितलं, पण ते खेड्यामध्ये नाही भेटलं.
9:30 वाजले होते. दही सांगितलं, कोणी ॲट्रोपिन सल्फेट सांगितलं, पण नव्हतं ना, अवेलेबल नव्हतं,
त्या टायमाला. मग ऐन वेळेला
इनेगर पण सांगितलं होतं त्यावेळेस. आणि मग इथं नाहीच आहे काही, आपण खेड्यागावात गावात गेलो 9:30 दुकाना लागत आहेत खेडेगाव, मग काय करावं तर मग आंबट कशापासून बनल चिचाचं,
अवेलेबल नव्हतं. चिंचाचा पाला आणला तेवढ्या रात्री जाऊन कशाची पर्वा न करता, 1 किलोमीटर आहे तिकडं, एवढ्या अंधारात फांद्या तोडून आणल्या, त्याचा पाला काढला, नंतर मिक्सर मधून फिरून परत त्याच्यात काळं मीठ सोडा टाकून ते बॉटल मध्ये टाकून ते शेळ्यांना पाजलं.
मग अंधारात 1-1 लिटर बाजलं होतं.
म्हणजे 4 शेळ्या वाचल्या, एक शेळीपर्यंत मी पोहोचूच शकले नाही.
तोपर्यंत जास्त सिरियस झाली समजा, तिला
हा, जास्त सिरियस झाली ती.
लगेच सिरियस
हा, ती
पाजायच्या आधीच गेली ती समजा,
गेली.
पाजायच्या, पण ज्यांना दिलं त्यांना लगेच फरक पडला. हो, सगळ्या वाचल्या.
सगळ्या वाचल्या.
असं कोणासोबत झालं तर या असे उपचार अनुभव पाहिजे,
हा अनुभव आहे. तुम्हाला सांगायचा मुद्दा होता की एवढा जीव लावतात शेळी पालनामध्ये.
हो,
आता हे कसं होतं, नवीन नवीन असल्यामुळे काही गोष्टी अशा, काही गोष्टी त्याच्या अनुभवातून सगळं शिकणार आहेत.
बरोबर आहे.
शिकवतोय माणूस.
पण सगळ्यात महत्वाचं, जर ते शेळी पालनात एवढा जीव लावतात म्हणजे कागदपत्रामध्ये किती खटाटोप केला असं विचार करा. म्हणून मी तुम्हाला सांगतोय आवर्जून.
मित्रांनो, सगळे कागदपत्र आहेत, ज्याला बी कोणाला डाऊट असेल ते सर नंबर देतील, पत्ताही देतील, ज्यालाही मदत लागल कधी फोन करा. तुमच्याला बँकेच्या फक्त तुमचं सेविल आणि तुमच्या व्यवहार चांगला असला पाहिजे बँकेशी, नाही तर तुम्ही म्हणणार तुम्ही सांगितलं तुमचं सेविल खराब किंवा तुमच्या वडिलाच्या नावावर लोन असेल तर ते तुम्हाला अडचण येऊ शकते.
व्यवहार चांगला पाहिजे बँकेचा बी, सगळ्या गोष्टी क्लिअर पाहिजे.
बरं, एक गोष्ट, आता बऱ्याच लोकांच्या मनात शंका काय, शेती दुसऱ्याच्या नावावर आहे, आमच्या मग ते नावावर शेती नाही, मग कसं करावं काय करावं, वडिलाच्या नावावर,
हा हा, भाडेकरांना हा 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 हा,
नाही मग भाडेकारांना बनवून घ्यायचा,
त्याच्यात काय पर्याय? आता तुमची शेती बी सगळी वडिलाच्या नावाची,
हो,
वडिलाच्याच नावाची होती. मला ऑप्शन होतं, वडिलाचं सहकर्जदार केलेलं आहे मी वडिलाला,
तुम्ही काय केलं?
हम्म,
पण जर नसलं सहकर्जदार, तुम्हाला जर भाडेकरांनामा कोणी देत असेल तर भाडेकरांनामाही घेऊ शकता, त्याच्यावर तुमचं लोन पास होऊ शकतं.
होतंय, 100% होतंय.
पण तुमचा कुठलं का व्हायना तुमच्या नावावर प्रॉपर्टी असणं गरजेची आहे,
आम्हाला पण तेच सांगितलं होतं. हम्म
सर
कारण भाडेकरांनामा असला म्हणजे तुमच्याकडे पाहून देणार नाही,
बरोबर आहे, ते तुमच्या सगळ्या त्या गोष्टी बघूनच देतात.
तुमचं पूर्ण पाहूनच देणार. कारण मी विचारलं होतं, कारण मलाही भाडेकरांनामा चालत होतं, मला म्हणजे मी मिसेसच्या नावावर केलेलं असल्यामुळं, तिघच माझी बायको आहे पण माझी शेती वडिलांच्या नावावर असल्यामुळे तिला भाडेकरांनामा चालत होता, मला नव्हतं चालत, कारण मी तर जायचा मुलगा असल्यामुळे मला माझ्या नावावर होत होतं.
हम्म.
चालेल. बघा, आता मोकळ्या पद्धतीने एकदम जे आहे की ते आपण पारदर्शक पद्धतीने लोकांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता
पण ज्याचं ऑनलाईन नसन त्याला कोण केलेलं तर सगळ्यालाच हुशार आहेत सगळे जे हे पाहिजे, हे ऑनलाईन केलेलं आहे, उद्यम आधार बी आहे.
हा उद्योग आधार समजा,
त्याच्यानंतर एक परत आपलं शॉपॅक बी काढावं लागतं, नाही आणलं का शॉपॅक बी काढावं लागतं, त्याचं बी बँकेला द्यावं लागतं
हे सगळ्या गोष्टी अमोलदादांनी प्रॅक्टिकली केल्या, स्नेहाताईनं प्रत्येक कागद काळजीपूर्वक हाताळला.
केलेलं आहे.
म्हणून एकच गोष्ट सांगणार,
राहिलं लेटर पॅड बी बनवून घ्या, त्याच्यावर आपलंच खडा बिल बुक बनवा, आपले तुम्ही म्हणले तसं तेच तुमचीच कॉपी करतो. कधी कधी मी सरांचाच विचार करतो झोपल्या झोपल्या, सर म्हणते तसं बिल बुक बनायचं आणि आपल्याच नातेवाईकाचे नाव टाकत असतो, पण ते हा ते आणलं नाही मी, ते पण करत असतो.
<laughs> बोकड ऐकला शेळी ऐकली,
कधी कधी मित्राला अकाउंटला पैसे टाकायचं आणि त्याचा चेक घ्यायचा आणि आपल्या मिसेसच्या नावावर टाकून द्यायचं.
विशेष म्हणजे याच्यामध्ये ना आपला व्यवहार चांगला पाहिजे, मेन पॉईंट व्यवहार चांगला पाहिजे.
हा.
आणि आपण बँकेमध्ये गेल्यानंतर म्हणजे आपण असं नाही दाखवायचं की लोन म्हणजे असं डायरेक्ट जाऊन असं लोनची प्रोसेस करायची, असं थोडंसं अगोदर बँकेचा व्यवहार पण पाहिजे ना आपल्याकडं.
बरोबर आहे.
हम्म
मित्रांनो, ज्या पद्धतशीर गोष्टी प्रशिक्षणामध्ये सांगितल्या होत्या किंवा ज्या गोष्टी गरजेच्या असतात, जसं आता स्नेहाताईने सांगितलं की उबाळे साहेबांनी सांगितले की पूर्ण प्रक्रिया राबवली, कारण शासकीय योजना बँकेचं जे आहे ते आपण ज्या संस्थेच्या मार्फत प्रमाणपत्र देत होतो आपल्या फार्मवरून, तर ते उबाळे साहेब तुम्हाला खडानखडा गोष्टीची माहिती सांगतात, कारण त्याचे 4 दिवस फार महत्वाचे असतात आपल्या 21 दिवसापैकी.
हम्म. हा, उबाळे सरांची पूर्ण माहिती. हो हो हो, बरोबर आहे सगळी. हम्म हम्म हम्म.
तर ते प्रशिक्षण त्यांना फार उपयोगी पडलं. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांच्या बँकेनं खूप चांगलं सहकार्य केलं.
हो.
ही गोष्ट कधी बी लक्षात ठेवा आणि तुमच्या व्यवहारावर अवलंबून आहे.
हो हो.
मित्रांनो, आणि तुम्ही कोणत्याही बँकेत जा, प्रोजेक्ट रिपोर्ट भरायला तुम्हाला HDFC पण देते आता. पहिले देत नव्हती, पण आता HDFC ची मलाही ऑफर आलेली आहे. HDFC bank बी देते या शेळी पालनासाठी. त्याच्यानंतर आपलं गाव ज्या बँकेला दत्तक आहे त्या बँकेला तर देणंही देणंच आहे.
बरं, काय अडचणी आल्या समजा तुमच्यापैकी कोणाला, तर मी अमोल दादाचा नंबर द्यायलो आणि पत्ता मोहटादेवी goat फार्म, मुक्काम गुरु पिंपरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आता जालना जिल्हा आणि घनसावंगी तालुका किंवा अंबड घनसावंगी कोणाला सांगायची गरज नाही, कारण अख्ख्या जगामध्ये आपल्या मनोज जरांगे पाटलामुळं अंबड घनसावंगी प्रसिद्ध झालेली आहे.
हा, प्रसिद्ध झालेली.
तुम्ही तिथं आरामात तुम्हाला पत्ता त्या ठिकाणी गुगल मॅपवरती मोहटादेवी goat फार्म टाकू शकता. दुसरी गोष्ट, मोबाईल नंबर दिलाय. आणि जर समजा तुम्हाला हे जे कागदपत्र, प्रशिक्षण, अनुभव प्रमाणपत्र, ते कोटेशन, बिल बुक वगैरे ह्या गोष्टी आता एकदम सांगितल्यात त्यांनी, पण जर
हा,
हम्म.
आता त्यांनी पण सगळे आपले ग्रुप मेंबर असल्यामुळं सगळे त्यांना माहीत झालेले आहे. काय शंका असेल तर रामेश्वर दादाचा नंबर द्यायलो. आपला फार्मचे ट्रेनिंग आणि ऑनलाईन ट्रेनिंग बरं येऊ शकत नाहीत म्हणून ऑनलाईन पण आपण ठेवलेले आहे. तर त्या गोष्टीच्या संदर्भानं
बरोबर आहे, पण घ्यायला पाहिजे. ऑनलाईन ट्रेनिंग मध्ये पण भरपूर काही शिकण्यासारखं आहे.
ट्रेनिंग मध्ये भेटणं शिकण्यासारखं आहे.
मी
2 दिवस
आता
शिकले, मला
तुम्हाला
मी थकलो सांगू सांगू लोकांना, लोक व्हिडिओ पाहतात,
अनुभव आलेला आहे. नाही बर, हे चुकीचं आहे.
नुसतं ऐकून बर नाही नाही तसं नाही चालत.
नंबर बघतात आणि फोन
तू काय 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 होतं, नुसते कानात हेडफोन घेऊन तुमचं फक्त ऐकतायत, त्यालाही महत्व नाहीये.
हे चुकीचं आहे.
तुम्ही एक रजिस्टर पेन घ्या, सर जे सांगते ते उतरून घ्या, कधी बघता येतं.
नदी बघता येतं, बरोबर.
हे चुकीचं आहे. ऑनलाईन ट्रेनिंग आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग म्हणजे ऑनलाईन घेतली तरी पण आपल्या भविष्यासाठी माहितीच आहे त्याच्यामध्ये, आणि प्रॅक्टिकल घेतलं तरी माहितीच आहे, तर ऑनलाईन पण घ्यायला पाहिजे.
असं आहे ते. मित्रांनो, आणखीन एक किस्सा सांगतो. मला हा व्यवसाय निवडायचा फक्त आवड आहे म्हणून निवडला. माझं लेबर कॉन्ट्रॅक्ट चालू आहे. जर कोणाला डाऊट असेल तर सायगन, श्री सायगन इंडस्ट्रीज म्हणून कंपनी आहे, तिथं बघू शकता. म्हणजे आज सरांसारखाच आहे, सर जसे ड्युटीला आहेत का तसाही मी ड्युटीला आहे, पण तिकडं मानसिक
समाधान नाही.
समाधान नाहीये म्हणून मी इकडं हा व्यवसाय निवडला. मला इकडं रुपयाही राहत नाहीये खर्चायला, पण तरी लय सुखी आहे मी.
मुद्दा काय माहितीये का, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला घरच्यांची खूप चांगली साथ आहे. मी एक पाठीमागं व्हिडिओ टाकला होता
आणि याच्यामध्ये असं आहे, काहींच्या बायका आपल्या भाषेत म्हणलं तर कोणाच्या बायका साथ देत नाहीये. माझी बायको लय साथ देते.
व्यवसायाला, <laughs> शेळीपालनाच्या व्यवसायात.
कारण मी म्हणलो होतो, ऍक्च्युअली मी म्हणलो होतो बंद करून टाका आता, काही गरज नाही आता याची, आपलं बरं चालू आहे तिकडंच.
हो, बंद करू लागले.
ती म्हणते नाही नाही बंद नाही करायचं, तिकडं बंद करा इकडे या,
<laughs> नाही,
असं आहे.
बरोबर आहे ना आता.
काय होतं माहितीये का, आपण शहराच्या ठिकाणी पैसा कमवू शकतो भरपूर प्रमाणात,
हा, मग समाधान नाही राहत.
हम्म.
पण ह्या व्यवसायामध्ये समाधान, पैसा आणि सगळ्याच गोष्टी आहेत, म्हणून माणसाला एक करमत आहे आणि तुम्हाला खूप चांगली साथ आहे.
हा, साधे.
हम्म.
मी एक व्हिडिओ टाकला होता शिवसाई goat फार्मचा, इथंच अंबड तालुक्यामध्ये आहे. तर माऊली म्हणजे ज्ञानेश्वर दौंड आणि त्यांची पत्नी योगिता, कारण ते जोडपं इथं आल्यावर मला ह्यांच्याकडे पाहिल्यावर त्या जोडप्याची आठवण आली, कारण योगिता आणि माऊली जसे करतात तसं तुम्ही करताय सगळं काय.
याच्यामध्ये बायकोचा आणि वडिलाचं लय मोल सहकार्य पाहिजे. वडील बेग खंबीरपणे जसा आपल्याला पाठीशी राहते तसं, आणि बायको एक, मग ते यशस्वीच झाला समजायचं.
हम्म.
कारण वडिलाला असं वाटतंय आपलं मुलगा काहीतरी करतो तर आपल्याला त्याच्या मागं ठामपणे राहणं उभा आहे, आणि बायकोला असं वाटतं आपलं मिस्टर आपल्यासाठीच करतेत.
म्हणजे दोघंच आम्ही जास्त इन्व्हॉल्व आहे याच्यामध्ये.
आणि मुद्दा काय माहिती का अमोल दादा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण किती जरी मॉरल सपोर्ट दिला, आपण किती एकमेकाच्या साथीने उभं राहिलो, तरी एक आर्थिक बाजू मिळण्यासाठी जी तुम्ही धडपड केली
हा केली
बरोबर आहे.
बँकेची, ही तुम्हाला यशस्वी साथ मिळाली.
ती महत्वाची,
हो.
म्हणजे बँकेने ती गोष्ट तुम्हाला दिली म्हणून आज तुम्हाला तो आधार खूप मोठा आहे.
दिली.
मोठा आहे.
सेम हीच गोष्ट महाराष्ट्रातल्या हजारो कुटुंबापर्यंत पोहोचावा म्हणून मी हा व्हिडिओ शूट केलाय,
पोहोचत. हो, बरोबर आहे.
मित्रांनो, माझा सरांना मी इथं बोलवण्याचं काम फक्त कोणाचाही फायदा व्हावा बँकेत थ्रू, कारण सगळ्याकडेच पैसे आहे, माझ्याकडे नव्हते.
लोकांना हे कळावं.
मी आता माझा किस्सा सांगतो, मी माझा कटल्याला PF काढून हा व्यवसाय चालू केलेला आहे.
बरोबर आहे. आणि आता बँकेचा
मी तेव्हाही सांगितलं होतं आणि आजही सांगतोय, मला काही मोठेपणा नाहीये, फक्त 65,000 रुपयात मी चालू केलेला व्यवसाय आहे हा. आज माझ्याकडे 6 आणल्या होत्या, त्याच्यातली एक दगावली होती, तर 6 मध्ये मी आज 48 माझ्याकडे आता उपलब्ध आहेत.
कष्ट मेहनत स्वतः करावं लागते.
काही विकले समज बोकडेच विकले, त्याच्यामुळं
बघा, सांगायचा उद्देश हा होता की खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून ह्या कुटुंबाने केलंय.
योजना बँकेची मदत मिळते, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, शेवटपर्यंत टिकलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे तुमची जे ट्रेनिंग होती ते आवर्जून सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. ट्रेनिंग चुकता कामा नये, कारण की त्याच्यात भरपूर काही गोष्टी म्हणजे आपल्याला म्हणजे सांगायचं म्हणजे मेडिसिनचं समज तुम्हाला विचारू शकतोय, पण जी बँकेची माहिती असती ती इतकी छान सांगते की एकदा जरी ऐकली ना तर ते ऑटोमॅटिक माणसाला कळतंय कसं वागणूक कशी करायची बँकेसोबत गेल्यानंतर, काय काय डॉक्युमेंट्स बनवायचे, ते आपण अर्ध नॉलेज घरीच आपल्याला कळतंय.
सगळे लक्षात
त्यानंतर आपण गेल्यानंतर बँकेत जे सांगितले लगेच आपल्याला म्हणजे ते आपल्याला कॅच करतात की नाही यांना कुठंतरी ह्या गोष्टी माहिती आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते पण रिस्पॉन्स चांगला मिळतो.
माहिती. आणि बरं, दुसरी गोष्ट, आपण कागदपत्रांनी परिपूर्ण आहे, तर आपल्याला
हा,
परिपूर्ण आहे ना,
माहिती पण आहे हे
बरोबर आहे,
माहिती पण
सगळ्या गोष्टी. ठीक आहे, मी तुमचा नंबर देतोय, कोणाला काही फोन आले तर तुम्ही सहकार्य करावे अपेक्षा आहे, कारण तुम्ही करणारच आहात, कारण आपले
चालतं, काय हरकत नाही.
बरोबर आहे.
मेंबर म्हणल्याच्या नंतर विषयच नाही.
कारण बँकेच्या बाबतीत सहकार्य नक्कीच, फक्त तुमचं सेविल आणि मागचं लोन जर असेल तर हा हे गरजेचं आहे, कारण कागदपत्र महत्वाचे आहे याच्यात.
नाही करू. प्रशिक्षण प्रमाणपत्र. <laughs> हा
कारण बसेल मला असंच वाटत तुमच्यासारखं की बँका आपल्या लोक पोहोचत नाही किंवा बँकेवाले लोक उभा करत नाहीत दारात, असे लय लोकांचं म्हणणं होतं.
हा.
मी जेव्हा प्रस्ताव टाकायला गेलो होतो तेव्हा ते असेच म्हटले होते की कितीला म्हणजे काय करताय, म्हणलं शेळी पालनासाठी पाहिजे. तर ते म्हणले ठीक आहे तुम्ही प्रस्ताव द्या. दिला, आपली फाईल घेतली म्हणजे समजून घ्यायचं ते करणार. त्याने 8 दिवस सांगितलं होतं, 8 दिवसांनी आम्ही फाईल पुढं पाठवतो.
हम्म
परत 8 दिवसांनी गेलो, फाईल महिनाभर राहिली. ऍक्च्युली खरं आहे, मी मान्य असं नाही की आलं की त्याने 8 दिवसात पाठवली, नाही नाही, महिनाभर राहिली, पण पाठपुरावा केला.
हम्म हम्म.
तुम्ही पण 17 वेळेस गेल्यामुळेच
हो.
ते म्हणले त्या ठेप्याला
फायदा झाला.
हा,
तुम्ही सांगितलं मला 8 दिवसांनी म्हणजे ह्या हप्त्यात पाठवतो, ते 8 दिवस म्हणत नाहीत, ह्या हप्त्यात पाठवतो, हप्ता जाऊ द्यायचा परत जायचं.
पुढे हा परत जायचं.
सर तुम्ही म्हणले ह्या हप्त्यात पाठवतो, काय झालं?
कदरून ते ना पाठवून द्यावा मग.
पण आपलं बोलणं व्यवस्थित पाहिजे, दादागिरी नाही पाहिजे.
मी काय सांग, हा फक्त बोलणं नाही चालत नाही, ते त्याला खूप कामं असते त्याच्यामुळे ते पण पाठवते एवढं नक्कीच.
हा, व्यवस्थित पाहिजे. हम्म.
आपला प्रोजेक्ट त्याने हातात घेतला म्हणजे ते करायसाठीच घेतला.
मग नंतर ते सांगतेत हे आणा ते आणा, ते द्यायचं.
आणि हजारो आहेत, खूप योजना आहेत, खूप सगळ्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार दिलेल्या आहेत.
ही योजना आपल्यासाठी. हां, बरोबर आहे.
फक्त आपण त्याचा व्यवस्थित क्रायटेरिया बघून करायला
लाभ घ्या.
हो, बरोबर आहे.
पाहिजे. चला, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. एकदा बँकेची माणसं आले की मला फोन करा, आपण त्यावेळेस एकदा सगळी गोष्टी त्यांच्याशी चर्चा करू.
हो. हो.
आणि तुम्हाला
सर्वात पहिलं सर इथं आले, सरांना खूप खूप शुभेच्छा. आणि सरांचा उन्हात अनात येऊन मी आभारी आहे सरांचा बी आणि चॅनलचा बी, कारण सरांच्या चॅनलचे पाहून पाहून मी हा व्यवसाय चालू केला होता.
एवढ्या उन्हात तानात. हो.
कारण मी व्यवसाय जवळपास 2005 पासून करायचा होता, पण सरांचे व्हिडिओ बघून बघून कुठं 2022 ला स्टार्ट केला आहे.
चालेल, तुम्हाला बी काय अडचणी असतील तर कॉल करा. रामेश्वर दादाचा नंबर आहे, माझा नंबर आहे. प्रमाणपत्र आणि कागदपत्रांची यादी आणि प्रशिक्षणाच्या संदर्भात मी सदैव तुमच्यासोबत आहे. आपला फार्म पण तुमच्यासाठी मोकळा आहे, कधी बी या. आणि अमोल दादाचा पण फार्म आहे, त्यांचा पण नंबर आहे.
रोडवरच आहे आपला घर.
चालेल, व्हिडिओ थांबूया. काही शंका असतील तर कमेंट करा किंवा मोबाईल नंबर.
रामेश्वर दादाला आवर्जून फोन करा, मी सगळी माहिती रामेश्वर दादालाच देणार.
<laughs> ठीक आहे. रामेश्वर दादा म्हणजे पडद्यामागचा मुख्य सूत्रधार आणि वेळोवेळी तुमच्या समोर येतो.
हा <laughs>
ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग मध्ये याल त्यावेळेस तुम्हाला रामेश्वर दादा दिसेल.
भेट.
हम्म.
त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.